खानापुरात मित्रानंच केली मित्राची गळा चिरून हत्या. खानापूर शहरात सोमवारी रात्री घडलेल्या धक्कादायक घटनेत एका युवकाचा गळा चिरून खून करण्यात आला असून ही घटना संपूर्ण तालुक्यात खळबळ उडवणारी ठरली आहे. मयत युवकाचं नाव जयंत विश्वास भगत, वय वर्ष चाळीस असं असून संशयित आरोपी जावेद मुबारक अत्तार याला पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जयंत व जावेद हे दोघंही मित्र असून जयंत हा एका खाजगी ट्रॅव्हल्सवर क्लीनर म्हणून काम करत होता. सोमवारी सायंकाळी भिवघाटकडून विट्याकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्समधून तो निघाला असता हजारे हॉस्पिटल समोर जावेद अत्तार यानं त्याला जबरदस्तीनं खाली उतरवलं व काही काळाच्या आतच धारदार शस्त्रानं गळ्यावर वार केला. या हल्ल्यात जयंत गंभीर जखमी झाला. नागरिकांनी त्याला तातडीनं हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, मात्र अतिरक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी जावेद हा फरार झाला होता. पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आले होते. उपविभागीय अधिकारी विपुल पाटील आणि निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीची शोध मोहीम सुरू होती. दरम्यान आरोपी जावेद अत्तार हा पूर्वीही खुनी हल्ल्यांमध्ये गुंतलेला असून अलीकडेच आपल्या मेहुण्यावर केलेल्या हल्ल्याप्रकरणी अटकेत होता. जामिनावर बाहेर आल्यानंतर त्यानं पुन्हा खून केल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं.